ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्त जयंती निमित्त श्री गुरुदत्त शुगर्स यांच्या वतीनं भाविकांना महाप्रसादाचे वाटप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषामध्ये नृसिंहवाडीमध्ये आज हजारो भाविकांच्या साक्षीने उत्साहामध्ये दत्त जयंती साजरी करण्यात आली. दत्त जयंतीनिमित्त आलेल्या हजारो भाविकांना श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड टाकळीवाडी यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. कारखान्याचे चेअरमन माधवराव घाडगे व एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे, धीरज घाडगे यांच्या हस्ते भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. दत्त जयंतीनिमित्त गुरुदत्त शुगर्सच्या वतीनं व देवस्थानच्या सहकार्याने दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. दत्त जयंतीनिमित्त 10,000हून अधिक भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला.
महापुरासारख्या नैसर्गिक आपत्ती तसेच शिरोळ तालुक्यामध्ये जनावरांना आलेल्या लाळ खुरकत आजाराला प्रतिबंध करण्यासाठी कारखान्याने आयोजित केलेली पशुवैद्यकीय शिबिर अशा अनेक सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि आध्यात्मिक कार्यामध्ये कारखान्याचे चेअरमन माधवराव घाडगे आणि गुरुदत्त शुगर्स नेहमी शेतकऱ्यांच्या व जनतेच्या पाठीशी राहिली आहे. यावेळी कारखान्याचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजीराव सांगळे, देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, कारखान्याचे जनसंपर्क अधिकारी विकास चौगले, तुषार निकम, सुनील पटेकरी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.